उपस्थित सर्वांना मानाचा सन्मानाचा जय आदिवासी, जय आदिवासी. आज सह्याद्रीचा ठाण्यावार आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतीवीर राया ठाकर यांच्या जन्मभूमीमध्ये आपल्या समाजाच्या वतीने, बिरसा ब्रिगेड सह्याद्री अकोल्याच्या वतीने या राजूर प्रांतामध्ये आदिवासींसाठी आदिवासी हक्क व अधिकार मिळावा या सर्व शिलेदारांनी अतिशय मेहनत घेऊन आज हा कार्यक्रम आपल्या समोर संपन्न होत आहे. या सर्व शिलेदारांना मी मानाचा जय आदिवासी करतो. स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे घटनेमध्ये घटना निर्मितीमध्ये मोलाचं सहकार्य करून आदिवासींसाठी पाचवी अनुसूची, सहावी अनुसूची यांचा आग्रह करून या आदिवासींना न्याय देण्यासाठी खऱ्या अर्थाने लढाई देणारे आमचे डॉक्टर जयपाल सिंह मुंडा तसेच सर्व क्रांतिकारकांना मी मानाचं वंदन करतो. मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रानकवी तुकारामजी धांडे, आजच्या आपल्या आदिवासी हक्क अधिकार मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय सतीशदादा पेंदा, बिरसा ब्रिगेड राष्ट्रीय अध्यक्ष भारत, त्याचप्रमाणे आज आपल्याला हक्क आणि अधिकाराची जाणीव करून देण्यासाठी खास प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले दिल्लीवरून आलेले सर्वोच्च न्यायालयाचे वकील आदरणीय मलिक साहेब यांचाही या ठिकाणी मी बिरसा ब्रिगेड अकोल्याच्या वतीने स्वागत करतो आणि उपस्थित सर्व समाज बांधवांना पुन्हा एकदा मानाचा जय आदिवासी. आज अकोले तालुक्यामध्ये राजूर प्रांतामध्ये या क्रांतीवीरांच्या कर्मभूमीमध्ये हा मेळावा होतोय, कारण याच भूमीमधून या क्रांतिकारकांनी आपल्याला लढाईचं बळ दिलेलं आहे आणि म्हणून या कर्मभूमीमध्ये आपल्या अनेक क्रांतिकारकांनी जन्म घेऊन आपल्या आदिवासी बांधवांचं जीवन सुखी करण्यासाठी आपल्या संसाराची राख रांगोळी केली आणि या सह्याद्रीमधली जल, जंगल आणि जमीन शाबूत ठेवली, अनेकांचे संसार सुखी केले. या सर्व क्रांतिकारकांना मी मानाचा जय आदिवासी करतो आणि या राजूर प्रांतामध्ये आज हा जो काही हक्क अधिकार मेळावा होतोय या प्रांतामध्ये सर्व आदिवासी समाज, सर्व कोळवणातील, सर्व डांगांपट्ट्यातील आदिवासी समाज एकत्र झालेला आहे. माझा समाज हा आदिवासी समाज आहे आणि तो पूर्वीपासून संघर्ष करणारा आहे. मग तो संघर्ष, आपला जो संघर्ष आहे तो पहिल्यापासून जल, जंगल, जमिनीसाठी राहिलेला आहे.
आपला जो संघर्ष आहे तो शिक्षणासाठी आहे. आपला जो संघर्ष आहे तो पाण्याचा आहे. आपल्या या भागामध्ये मोठमोठी धरण झाली, शंभर वर्ष झालेली आहे त्या धरणांना बांधून, परंतु शंभर किलोमीटर खाली पाणी जातंय. परंतु आज अशी परिस्थिती आहे की अगदी धरणाच्या कडेला असणारे जे काही दोन आणि तीन किलोमीटर वरच्या अंतरावरची गाव आहेत, या गावांना प्यायला पाणी मिळत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. शंभर किलोमीटर खाली पाणी जाऊन त्या ठिकाणी बागायत फुललं, परंतु माझ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी प्यायला पाणी मिळत नाही, शेतीला पाणी मिळत नाही. आणि म्हणून हा संघर्ष आपला पाण्याचा आहे आणि हा संघर्ष आपल्या आदिवासींच्या पाचवीला फुललेला आहे. म्हणून या क्रांतिकारकांनी आपल्या या समाजासाठी जो लढा दिला तो खूप मोठा आहे. नुसता हा लढा जगण्यासाठी नाही, तर तो लढा आपल्या अस्तित्वासाठी आहे. आपला आदिवासी बांधव डोंगरदऱ्यामध्ये राहतो आणि आपली जी काही संस्कृती आहे त्या संस्कृतीचं जतन करतो. दोन हजार तेरा चौदा साली आदिवासी विचार मंच महाराष्ट्र राज्य यांनी एक वैचारिक चळवळ सुरू केली आणि संपूर्ण सह्याद्रीमध्ये आदिवासी संस्कृती संवर्धन मेळावे सुरू केले. त्या काळामध्ये शासनाने एक जी आर काढला होता की बारा आदिवासी जमातींचा सर्वे करून त्या कशा पद्धतीने जीवन जगतात किंवा त्या पुढारलेले आहेत म्हणून त्यांचं आरक्षण काढून घेण्यात यावं किंवा का काढण्यात येऊ नये असा एक जी आर किंवा तो एक फतवा काढला होता. आणि म्हणून विचार मंचाने आता सह्याद्री पिंजून काढला आणि संपूर्ण गावागावामध्ये जाऊन घोंगडी बैठका घेतल्या. लोकांना आपली संस्कृती काय आहे, आदिवासी संस्कृती काय आहे, परंपरा काय आहे, रीतिरिवाज काय आहेत हे समजून सांगितलं. आणि या चळवळीमध्ये माझा जो नोकरदार बंधू, आमचे जे काही तरुण शिलेदार आहेत, अगदी रात्रीचं घोंगडी बैठका घेऊन समाजाला जागृत केलं. आणि आज आपल्या समाजावरती जे काही संकट घोंगावत आहे ते म्हणजे धनगर आरक्षणाचं. समाज बांधवांनी एक लक्षात घ्या, आपली जी संस्कृती आहे ती वेगळी आहे आणि संस्कृती आपण जतन केली पाहिजे. जो काय बाकीचा समाज आहे तो काय म्हणतो की आम्हीही आदिवासी प्रमाणे रीतिरिवाजाप्रमाणे राहतो आणि ते आपल्यावरती या आदिवासीमध्ये आरक्षण मागत आहेत, परंतु आपली संस्कृती, आपली परंपरा, आपले रीतिरिवाज वेगळे आहेत, त्यांच्यापेक्षा वेगळे आहेत आणि म्हणून आपण ही संस्कृती, आपली परंपरा टिकवली पाहिजे आणि या संस्कृतीप्रमाणेच आपण राहिलं पाहिजे. प्रत्येक जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आदिवासी संस्कृतीप्रमाणे आपण जपला पाहिजे, केला पाहिजे आणि या संस्कृतीसाठी आपण आपल्या समाजाला जागृत केलं पाहिजे. जर आपली संस्कृती संपली तर आपलं अस्तित्व संपेल. दादा आपल्या भाषणामध्ये नेहमी सांगतात, ज्या दिवशी आपली संस्कृती संपेल त्या दिवशी आदिवासीचं अस्तित्व नष्ट होईल. म्हणून आपल्या सर्वांपुढे आव्हान आहे की आपण आपली आदिवासी संस्कृती टिकवली पाहिजे, त्या संस्कृतीप्रमाणे राहिलं पाहिजे, आपल्या आदिवासी देवदेवता यांची पूजा केली पाहिजे आणि संस्कृतीच आपल्याला तारणार आहे.
आपल्याकडे आव्हान आहे शिक्षणाचं. आज आदिवासी बांधव कुठेतरी शिक्षणामध्ये पुढे यायला लागला तर शासनाने या शिक्षणाचं खाजगीकरण केलं. त्याचप्रमाणे पेसा क्षेत्रामधील किंवा आदिवासी पट्ट्यामध्ये ज्या काही वीस पटाच्या आतल्या ज्या शाळा आहेत तिथले शिक्षक कमी केले किंवा त्या शाळा बंद करण्याचा घाट घातला. म्हणून ही लढाई आपल्या या व्यवस्थेविरुद्ध आहे. आमचा आदिवासी बांधव शिकला पाहिजे, आम्हाला विकास पाहिजे, पण मणिपूर सारखा विध्वंस नको. आम्हाला विकास पाहिजे, परंतु आमचं जसं काही हसदेव सारखं जे काही जंगल आहे ते नष्ट करायला नको. या सह्याद्रीमध्ये सुद्धा तेच संकट गोंगावत आहे. इको सेन्सिटिव्ह झोन, अनेक निर्बंध आपल्या समाजावरती घातले जात आहेत, आपल्या गावांवरती घातले जात आहेत. म्हणून आज हा जो काही निर्धार आपण केलेला आहे, संपूर्ण गावाचे जे काही लोकप्रतिनिधी आलेले आहेत ते यासाठी आपण बोलवले आहेत की तुम्हाला हक्क आणि अधिकाराची जाणीव झाली पाहिजे. तुम्ही ज्या पदावरती आहे त्या पदाचं महत्व खूप मोठं आहे आणि म्हणून ज्याला हक्क अधिकार माहीत होतील तो या व्यवस्थेविरुद्ध लढण्यासाठी तयार होईल. आणि म्हणून हा जो काही कार्यक्रम आहे तो यासाठीच आहे. आपल्या समाजापुढे असणारे जे काही संकट आहे ते खूप मोठी आहे बांधवांनो, आणि म्हणून या व्यवस्थेविरुद्ध लढण्यासाठी, या समाजाची ताकद निर्माण करण्यासाठी आपल्याला ज्या काही आपल्या जमाती आहेत त्यांचं वेगळेपण एकत्र बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र लढलं पाहिजे, तरच आपलं अस्तित्व टिकणार आहे. दादांना मी सांगू इच्छितो की दादा, आपण लाडगावला पहिल्यांदा कार्यक्रमाला आले होते. त्या कार्यक्रमाला साधारणतः दोन हजार पंधरा साली मी तुमचं भाषण ऐकलं होतं. ज्या दिवशी तुमचं भाषण ऐकलं त्या दिवशी मला जाणीव झाली माझी की मी आदिवासी आहे आणि माझी संस्कृती काय आहे. माझ्या संस्कृतीवरती माझ्या घरामध्ये इतर संस्कृतीचं जे काही आक्रमण मी स्वतः म्हणून घेतलं होतं, दादांचं भाषण ऐकल्यानंतर ते जे काय आहे ते मी स्वतःहून बाजूला केला आणि फक्त आणि फक्त आदिवासी संस्कृती जपत आहे. सुरुवात ही नेहमी स्वतःपासून करावी असं म्हणतात आणि म्हणून मी माझ्या लहान भावाचं जे काही लग्न आहे ते आदिवासी पद्धतीने लावलं. त्याचप्रमाणे दादा, माझ्या मुलाचा जन्म झाला त्या दिवशी आपल्या अकोले तालुक्यामध्ये आपल्या शनीगावच्या एका बांधवावरती अन्याय झाला होता म्हणून बिरसा ब्रिगेडने पहिला मोठा मोर्चा अकोले तालुक्यामध्ये काढला होता. आणि त्या दिवशी वीस दहा दोन हजार वीस दिवशी या दिवशी माझा मुलगा त्याचा जन्म झाला आणि आमचे सह्याद्रीचे अध्यक्ष काशीनाथभाऊ कोरडे यांनी त्या मुलाचं नामकरण केलं. त्या मुलाचं नाव ठेवलं बिरसा. म्हणजे या चळवळीसाठी, या आपल्या पिढीला घडवण्यासाठी स्वतःपासून सुरुवात करण्यासाठी मी सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून आजही ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
प्रत्येक कार्यक्रमामध्ये आदिवासी पद्धतीने ही संस्कृती जपण्यासाठी कुटुंबापासून सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून खूप लोक नावं ठेवतात की हा एकटाच का आदिवासी सारखा राहतो, हा एकटाच आदिवासी आहे का? परंतु कोणालाही न घाबरता आमचे जे काही नोकरदार बांधव आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, वसंत मुठे सर असतील, कैलास सुपे सर असतील, आमची सर्व बिरसा ब्रिगेडची टीम आहे, आमचे प्रवीण भाऊ पारधी आहेत की ज्यांनी संपूर्ण सह्याद्री टीमला आणि आपल्या आदिवासी बांधवांना एकत्र केलं. आणि आज या आदिवासी बांधवांची ही जी काही एकत्रितपणाची मूठ बांधलेली आहे ती या चळवळीची देण आहे. आणि आज हे हक्क अधिकार आपल्याला जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित झाला मलिक साहेब या ठिकाणी आलेले आहेत. जास्त वेळ त्यांना मिळावा म्हणून मी काही जास्त बोलणार नाही, परंतु या चळवळीने आज मला एक सन्मान दिला की एक चळवळीचा आश्वासक चेहरा या समाजामध्ये जागृती करण्यासाठी मी माझ्या पद्धतीने माझ्या साथीदारांच्या सहाय्याने या सह्याद्रीमध्ये आदिवासी बांधव जागृत करण्यासाठी मी वेळ देतोय. या कार्यक्रमासाठी आमच्या सर्व शिलेदारांनी खूप मेहनत घेतली, त्यामध्ये दीपक भाऊ असतील आणि सर्व शिलेदार असतील, या सर्वांनी खूप मेहनत घेतली. या सर्वांना मी मानाचा जय आदिवासी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी. बच्चे बच्चे को सिखाना है, बच्चे बच्चे को सिखाना है. जय राघोजी, जय बिरसा, जय आदिवासी.